आपण दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पानं एकमेकांना सोनं म्हणून का देतो? प्रभू श्रीरामांचे वंशज दानशूर राजा रघुराजाची ही गोष्ट. एकेकाळी वरतंतू नावाच्या ऋषीच्या शिष्याला म्हणजेच कौस्याला आपल्या गुरुला गुरुदक्षिणा म्हणून 14 कोटी सुवर्णमुद्रा द्यायच्या होत्या. त्याची ती इच्छा पूर्ण करण्यासाठी रघुराजाकडे पुरेसं धन नव्हतं, कारण त्याने नुकताच विश्वजित यज्ञ केलेला होता. तर त्या यज्ञामुळे त्याचा खजिना रिकामा झाला होता. मग त्या कौस्याची इच्छा कशी पूर्ण करायची म्हणून राजाने कुबेराला प्रसन्न केलं व कुबेराची प्रार्थना केली आणि भगवान कुबेराने सुवर्ण मुद्रांचा पाऊस पाडला. कौस्याने त्याला हव्या तेवढ्या 1400 कोटी सुवर्ण मुद्रा घेतल्या आणि तो तिथून निघून गेला आणि उर्वरित मुद्रांना राजांनी आपट्याच्या झाडाखाली ठेवले. सुवर्ण मुद्रा आपट्याच्या झाडाखाली ठेवल्या आणि प्रजेला त्या लुटून दिल्या, म्हणजेच प्रजेमध्ये वाटून दिल्या. राजांनी आपट्याच्या झाडाखाली सर्व गावकऱ्यांना व राज्यातील रहिवाशांना सोन्याचे दान दिले होते आणि तो दिवस होता विजयादशमीचा. म्हणूनच या दिवशी आपट्याचे पान आपण सोनं म्हणून देतो आणि ही परंपरा तेव्हापासून सुरू झाली. राधे राधे.